गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण तयार करणार आहोत तळणीचे मोदक. तळणीचे मोदक करताना ते खुसखुशीत व्हावेत, एकसमान व्हावेत आणि त्याचं सारण आणि पिठाचं प्रमाण हे योग्य असावं किंवा समान असावं, यासाठी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडूचा आकार एकसमान येण्यासाठी काय करायला पाहिजे ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण सारण तयार करणार आहोत. अर्धा चमचा इथे साजूक तूप घेतलेला आहे, 1 चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस काही सेकंद आपल्याला भाजून घ्यायची आहे, चांगली फुलली पाहिजे. तर इथे बघा मी चांगलं ह्याला परतून घेते आहे. खसखस चांगली फुललेली आहे. आता यामध्येच 2 चमचे काजूचे काप, 2 चमचे बदामाचे काप मी घातलेले आहेत आणि हे सर्व व्यवस्थित आता आपण परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. आता हे मी थोडेसे असे परतून घेतलेले आहेत, एका वाटीमध्ये आपण ह्याला काढून ठेवूया. यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे ओला नारळ. तर इथे मी 2 कप ओला नारळ घेतलेला आहे आणि कप मी गच्च भरून घेतलेला आहे. ओला नारळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवर सतत हलवत कोरडा करून घ्यायचा आहे. ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे किंवा ह्या नारळाचं जे दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. नारळ एकदम कोरडा करायचा आहे, कारण आपल्याला हे मोदक जे आहेत ते 8 ते 10 दिवस टिकणारे मोदक तयार करायचे आहे. तर इथे बघा 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. मी हे मस्त असं परतून घेतलेलं आहे आणि आता खोबरं जे आहे ते चांगलं सुटसुटीत तयार झालेलं आहे. ड्रायफ्रूट्स आणि खसखस जे आहे ते आपण ह्यामध्ये घालूया आणि एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ. आता खोबरं तुम्ही इथे बघू शकता अगदी कोरडं झालेलं आहे. असं कोरडं खोबरं आपल्याला इथे हवं आहे. हे सगळं मिक्स करून झालं. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद झाल्यानंतरच आपल्याला इथे साखर घालायची आहे. मी 0.75 कप इथे साखर घेतलेली आहे आणि साखर आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस बंद आहे हे मात्र लक्षात ठेवा. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पूड. मी 1 चमचा इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ आपण किसून घालूया, ह्याने सुगंध छान येतो. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करू. मिक्स करून झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया एक 5 ते 10 मिनिटं. 5 ते 10 मिनिटांनंतर हे सारण बघा, ह्यातली साखर जी आहे ती व्यवस्थित विरघळलेली आहे. तळणीचे मोदक करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सारणामध्ये साखर घातल्यानंतर ती शिजवू नका, नाहीतर त्याचं पाणी निघेल. यानंतर सारण बाजूला ठेवू. आता आपण पारीसाठी पीठ तयार करणार आहोत. 1 कप मैदा चांगला भरून घेतलेला आहे आणि अर्धा कप मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला बारीक करून घ्या.
यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याला बाजूला ठेवून देऊया आणि इथे आपण मोहन कसं बनवायचं ते बघूया. मोहन परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. तर एक मोठा चमचा मी घेतलेला आहे आणि या मोठ्या चमच्याने 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. हे विरघळलेलं तूप नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर हा चमचा छोट्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा आहे आणि आता ह्याला कडकडीत गरम करून घ्यायचं. कडकडीत गरम करून झाल्यानंतर लगेचच हे पिठावर घालायचं आहे. असं कडकडीत मोहन घालायचं म्हणजे मग लाडू जे आहेत ते तेल पीत नाहीत, मस्त असे खुसखुशीत तयार होतात. आता हे सगळं चमच्याने आपण मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर पुन्हा हाताने आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला मोहन हे व्यवस्थित लागलं पाहिजे आणि मोहन एकदम कमी असता पण कामा नये किंवा मोहन खूप जास्त असता पण कामा नये. असं परफेक्ट मोहन जर पडलं तरच तुमचे लाडू चांगले होऊ शकतात. तर इथे बघा मी सगळं आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याची मुठ्ठी तयार केली तर ती चांगला असा गोळा तयार झाला पाहिजे पिठाचा. तर इथे बघा आता मी सगळं तयार करून घेतलेलं आहे आणि ह्याची मुठ्ठी तयार केल्यानंतर हे बघा हे पीठ असं ह्याचा गोळा तयार होतो, म्हणजेच आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ तयार करताना खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, मऊसूद असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेते. आता इथे मी स्किप केलेलं नाही आहे कारण पीठ कसं मी मळते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे बघा चांगलं असं मळून मळून घ्यायचं पीठ, म्हणजे मग आपले लाडू जे आहेत ते खूप छान बनतात. लाडूची पारी जी आहे ती खुसखुशीत बनायला मदत होते. आपण जे सारण बनवलेलं आहे त्या सारणासाठी एवढं पीठ पुरेसं आहे. तर हे प्रमाण जे आहे ते एकदम योग्य प्रमाण आहे. चला तर मग आता हे पीठ माझं तयार होत आलेलं आहे. चांगलं मी मळून घेतलेलं आहे आणि एक मऊसूद गोळा आपण तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता असं एकदम खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं पीठ आपण तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे 1 तास. तर याच्यावर आपण झाकण ठेवू आणि 1 तासासाठी ह्याला विश्रांती देऊया. असं तासभर पीठ ठेवल्यामुळे रवा जो आहे तो चांगला फुलून येतो. आता इथे बघा रवा चांगला फुलून आलेला आहे, पीठही चांगलं मस्त असं मऊसूद तयार झालेलं आहे आणि फुलून आलेलं आहे. पुन्हा एखाद मिनिटभर आपल्याला ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि एकदम मऊसूद गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे पहा हा मऊसूद गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत किंवा पेढे तयार करून घ्यायचे आहेत. ह्याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची. तर इथे हे गोळे मी तयार करून घेते आहे. उरलेलं बाकीचं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते कडक होणार नाही. आता इथे आपलं सारण तयार आहे, पारीसाठी पीठ तयार आहे. एक गोळा मी घेतलेला आहे, ह्याची आपण एक पुरी लाटून घेऊया. आता हे लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही आणि सर्व ठिकाणी समान अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे.
तर इथे मी ही पुरी बघा मस्त अशी लाटलेली आहे. आता लाडू एकसमान होण्यासाठी इथे पुरी जी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या वाटीच्या साहाय्याने हे पुरी जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे आणि ह्याची थिकनेस तुम्ही पाहू शकता, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं थिकनेस मी ठेवलेला आहे. तर पहिला लाडू आपण तयार करूया. अशा पद्धतीने ह्याला प्लेट तयार करून घ्यायचे आहे, जवळजवळ तयार करायचा म्हणजे मग लाडू दिसायला खूप छान दिसतो. या पद्धतीने अशा ह्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत किंवा ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या म्हणतात, तशा कळ्या पाडून घ्यायच्या. आणि यानंतर ह्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. इथे मी लाडू जो आहे तो छोटासाच तयार केलेला आहे. तुम्हाला मोठा हवा असेल तर तुम्ही त्या हिशोबाने ही पुरी कट करून घेऊ शकता, पण मी ह्याच हिशोबाने सारण आणि पीठ हे व्यवस्थित योग्य प्रमाण घेतलेलं आहे. आणि सारण भरताना ते भरपूर सारण भरायचं आहे, असं खुळखुळा ठेवायचा नाही आहे. तर मी ह्याच्यामध्ये बघा एवढूसा लाडू आहे पण सारण भरपूर भरलेला आहे. आता ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या एका साईडने करून घ्यायच्या आणि ह्याला आपल्याला मस्त असं वळवून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकत्र करायचं हाताने आणि अशा पद्धतीने हा आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. अगदी मस्त असा क्यूट दिसतोय हा मोदक. चांगला करून घ्यायचं याला सारखं एक समान. आणि बघा मस्त असा हा पहिला मोदक आपला तयार झालेला आहे. अतिशय सुबक पद्धतीने आपण हा तयार केलेला आहे. तर आता आपण दुसरी पद्धत बघूया. इथे मी वाटीने ही पुरी कट करून घेते. आता ह्याला असं दुमडून घ्यायचं, दोन्ही साईडने प्रेस करायचं. आता हा जो मोदक आपण तयार करणार आहोत तो कळी न पाडता आपण हा मोदक तयार करणार आहोत. याच्यामध्ये सारण भरायचं. हा बनवायला अतिशय सोपा आहे आणि असे मोदक पटापट तयार होतात. हे बघा तुम्ही कसं पण ह्याला वळवून घ्या, प्लेट्स कशा पण तयार करून घ्या, हे एकत्र करायचं पीठ, हे पटापट मोदक तयार होतात. जर तुम्हाला भरपूर प्रमाणात मोदक तयार करायचे असतील तर या पद्धतीने नक्की करा, पटकन तयार होतात आणि तरीसुद्धा हा मोदक छानच दिसतो. बघा.
कळ्या न पाडता सुद्धा आपण मस्त असा सुबक मोदक तयार केलेला आहे. आणि बघा एक समान मोदक तयार होतात. यासाठी आपण ही जी पुरी आहे ती अशी कट करून घ्यायची, म्हणजे एकाच साईजचे होतात. आणि ह्यामध्ये आपण किती सारण भरलं आहे ते लक्षात ठेवायचं. 1 चमचा, 1.25 चमचा, 1.5 चमचा, त्या हिशोबाने प्रत्येक मोदकमध्ये तेवढंच सारण भरायचं. आता तिसरा मोदक मी इथे दाखवते आहे. तर अशा पद्धतीने ह्याला प्लेट करून घ्यायचे आहे किंवा कळी पाडून घ्यायची आहे 4 बाजूनी, त्याच्यात सारण भरायचं आणि मग उरलेल्या ह्याच्यामध्ये 2-2 कळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. हा सुद्धा पटकन तयार होतो कारण ह्याला कळ्या आपण कमी केलेल्या आहेत. तर हा पण मोदक पटकन तयार होणार आहे आणि भरपूर सारण भरायचं. तर अशा पद्धतीने मी हे 3 प्रकारे मोदक तुम्हाला दाखवले कसे बनवायचे. जे जमेल ते तुम्ही करू शकता, पण कळ्या न पाडता बनवलेला मोदक सगळ्यात चांगला आहे, पटपट होतात. कारण आपण काय फक्त 21च मोदक करतो असं नाही, भरपूर मोदक तयार करतो. त्यामुळे भरपूर प्रमाणात जर करायचे असतील तर ती पद्धत खूप छान आहे. कळ्या पाडायला गेलं तर खूप वेळ लागतो. आता हा बघा, हा सुद्धा मोदक अतिशय सुबक तयार झालेला आहे. हे छोटे छोटे मोदक एकदम क्यूट दिसतात. तर अशा पद्धतीने हे आपण 3 मोदक तयार केले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तयार करून घेणार आहे. आणि मोदक बघा एक समान दिसतात. इथे मी भरपूर मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे मोदक एक समान दिसतात. तर आता आपण ह्याला तळून घेऊया. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल बेताचंच गरम करायचं. बघा आपण पीठ टाकल्यानंतर ते लगेच वरती आलं हलकंसं, असं असतानाच आपल्याला ह्यामध्ये मोदक घालायचे. सुरुवातीला कमी मोदक घालायचे. पहिल्या बॅचमध्ये मी 7च मोदक घातलेले आहेत. आता मध्यम आचेवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आणि सतत ह्याच्यावर तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे मोदक एकसमान असे तळले जातात, रंग त्याला एकसमान येतो आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे मग छान असे मोदक तयार होतात. इथे तुम्ही मोदक पाहू शकता, ह्याला एकही फोडा आलेला नाहीये, कारण आपण तुपाचं मोहन जे आहे ते परफेक्ट घेतलेलं आहे. शिवाय पीठ जे आपण मळलेलं आहे ते सुद्धा परफेक्ट मळून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आहे, त्यामुळे हा मोदक बघा एकही याला फोडा आलेला नाहीये. असे मोदक तयार झाले तर ते खुसखुशीतच होतात. आता हे आपण पहिली बॅच तयार झाली, याच पद्धतीने आपण दुसरी बॅच तयार करून घेणार आहोत. आता दुसरी बॅच तयार करताना गॅस बंद केलेला आहे मी आणि हे मोदक जे आहेत ते आपण 7 ऐवजी 10 मोदक टाकलेले आहेत, म्हणजे तेलाचं टेम्परेचर आपण इथे मेंटेन केलेलं आहे. हे थोडंसं परतून घेतल्यानंतर मग गॅस चालू करायचा आणि मंद आचेवर पुन्हा आपण हे व्यवस्थित चांगला कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर इथे दुसरी बॅच पण मी तयार करून घेतलेली आहे.
इथे कुठेही आपला एकही मोदक फाटलेला नाही आहे, तेल खराब झालेलं नाही आहे आणि तेलही तसंच राहिलेलं आहे. शेवटची बॅच तयार केलेली आहे. शेवटचा बघा हा छोटा मोदक आहे. जे उरलेलं पीठ होतं आणि उरलेलं सारण होतं त्याचा एक छोटासा मोदक मी तयार केलेला आहे. एकदम परफेक्ट हे प्रमाण आहे जे मी ज्या पद्धतीने बनवलं आहे त्या पद्धतीने. आता ही बॅच पण आपण तळून घेऊया. आता हे सगळे मोदक मी ह्यामध्ये 13 मोदक घालणार आहे आणि सगळे मोदक मंद आचेवर व्यवस्थित ह्याला तळून घेणार आहे. तर मोदक तळताना एक बॅच झाली की लगेचच दुसरी बॅच मोदकाची तयार करू नका. तेलाचं टेम्परेचर कमी करा आणि मग मोदक आपण यामध्ये घालायचे आहेत. तर इथे बघा सर्व मोदक तयार झाले. घेतलेल्या साहित्यात एकूण 40 मोदक तयार झालेले आहेत आणि मस्त असे क्यूट दिसतात. खूप मोठेही नाही, खूप लहानही नाही असे हे मोदक आपण तयार केलेले आहेत. एकदम खुसखुशीत तयार होतात. शिवाय ह्याचे शेंडीचा भाग जो आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.